शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल बरेच सारे आपले व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. जर पाहिले नसतील तर नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला तुम्ही भेट द्या. तर आपण नेहमी आंबा लागवडीपासून आता जवळ ब बऱ्याच वर्षभर म्हटलं तरी चालेल, जे लोक आपल्या बागेला, शेताला, नर्सरीला भेट देतात किंवा आपण ज्यांच्या बागेला जाऊन भेट देतो का किंवा ज्या बागा आपल्या अंडर कन्सल्टिंगमध्ये आहेत त्या प्रत्येकाला आपण सांगतो की तुम्ही मल्चिंग करून घ्या. तुमची बाग कोणती असू द्या, मग डाळिंब असू द्या, पेरू असू द्या, सीताफळ असू द्या किंवा आंबा असेल, तर आंब्यामध्ये तर प्रामुख्याने आपण कराच म्हणून सर्वांना मल्चिंग कराच म्हणून सांगतो. आणि आपण लोकांना फक्त सांगत नाही, हे आपण स्वतः करतो. गेले दोन वर्ष झालं आम्ही आता हे आपल्या स्वतःचं ऊसाचं क्षेत्र आहे. ऊस तुटून दोन तीन दिवस झाले. आता गट्ट बांधायचं काम, गाठी बांधायचं काम इथं, पाचड्याच्या गाठी बांधायचं काम इथं चालू आहे. तर आपण आता तसं आम्ही बघायला गेलो तर आम्ही दुष्काळ पट्ट्यातले शेतकरी, त्यामुळे ऊस म्हणजे आम्हाला नवीनच म्हटलं तरी चालेल. गेले एक तीन वर्षापासून आपण ऊसाची लागवड आपल्या शेतामध्ये आपण करत आहोत. पण ती लागवड करत असताना आतापर्यंत आपण एकदाही ऊसाचं पाचट जाळलेलं नाही. आता बरेच जण ऊस तोडणी झाली की ते लगेच पाचट जाळून टाकतात, पण आपण आजपर्यंत एकदाही ऊसाचं पाचट जाळलेलं नाही. पहिल्या वर्षापासून आपण त्याचे असे मशीनने गट्टे बांधून घेतो आणि ते गट्टे उचलून परत आपल्या शे जे आपली फळझाडं आहेत, फळपिकं आहेत, त्या बागेत नेऊन आपण त्याचं मल्चिंग करतो. आणि त्याचा मल्चिंगचा रिझल्ट जर तुम्हाला कोणाला बघायचा असेल तर तुम्ही कधीही आपल्या बागेला भेट देऊ शकता. एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे आपली बाग आहे. तुम्ही कधी बागाला भेट देऊ शकता. त्या पाचडाचा किती फायदा होतो मी तुम्हाला दाखवून देतो. आणि शिवाय आता इथे लाईव्हमध्येच आता हे मागच्या वर्षीचं आपण जे कुटी केलं तर गट्टे बांधले होते, त्यातनं थोडंफार खाली शिल्लक राहिलं असते हे पाचट. हे जर बघितलं तर पूर्ण जसं तुम्हाला पूर्ण काळं पडलं, हे कुजून गेले. मग यांना काय होतं, याचं जाळलं तरी तर काहीच राहत नाही. पण हे मागच्या वर्षी ते थोडंफार आता तुम्ही जर बघितलं हे पूर्ण गोळा करत नाही, हा बारीक सारीक किंवा थोडाफार बहुत पाला मागं राहतच असतो. मोठा मोठा पाला फक्त समोर एक ट्रॅक्टर आहे त्यानं गोळा करून त्याचे गट्टे बांधले जातात. आणि जो पाला असा थोडाफार शिल्लक राहतो तो असा पूर्णपणे कुजून जातो आणि त्याचं खूप चांगलं एक कंपोस्ट खत आपल्या जमिनीला बनतं आणि आपल्या जमिनीचा carbon curve C N ratio सुधारण्याचं काम हे हे आपलं कंपोस्ट खत करत असतं. मग तुम्ही तुमच्या दुकानदाराला का जाता, बरेच जण सांगतात आता विषमुक्त शेतीचा कन्सेप्ट खूप चालले, जिथं कंपोस्ट खत गांडूळ खतावर भर आहे. कंपोस्ट खत म्हणजे काय आहे, तेच शेण शेण असेल, पालापाचोळा असेल, इतर गोष्टी कुजून तुम्हाला दिल्या जातात. मग तुम्ही काय करता, त्या दुकानातून विकत आणता. आज बाजारात बघायला झालं तर साडेतीनशे रुपयापासून सहाशे सातशे रुपयेपर्यंत चाळीस किलोच्या बॅग मिळतात कंपोस्ट खताच्या. त्या तुम्ही घालता कंपोस्ट खत म्हणून आनंदाने पैसे, रोख पैसे देऊन त्याला रोजगार लावून घालता. पण आपल्या शेतात जे आपल्याला फ्रीमध्ये आहे ते आपण काय करतोय, एक काडी लावतोय आणि जाळून टाकतोय, कारण आपल्याला झंझट नको आहे. आता पहिल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही आमचा ऊस गेला त्यावेळेस आम्ही गट्टेच बांधणार होतो. गट्टे बांधणाऱ्याला फोन केला त्यावेळेस तिने आम्हाला अठरा वीस रुपयाच्या आसपास का तर वीस रुपये एकोणीस वीस रुपये एका गट्ट्याला खर्च सांगितला फक्त बांधण्यासाठी. आता हा जे गट्टे बांधायचे चालू आहेत ह्याला आपण सध्या आपण ह्या वर्षी आता सतरा रुपये एका गट्ट्याला सतरा रुपये आपण फक्त बांधण्यासाठी चार्ज देतोय. त्यानंतर हे गट्टे इथून गोळा करायचे, घरी घेऊन जायचे, मग त्याची मजुरी असेल, त्याचं ट्रॅक्टर भाडं असेल, ते आपल्याला वेगळं लागणार आहे. म्हणजे हे पण आपण विकत आणल्यासारखंच होतंय थोडं बहुत, पण तरी पण खूप स्वस्त बसते. आपण एक ठिकाण नेण्यापेक्षा सहाशे सातशे रुपयाची एखादी बॅग नेण्यापेक्षा हे गट्टे तुम्ही टाकले तर अतिशय चांगला तुम्हाला रिझल्ट मिळतो. म्हणून आपण पहिल्या वर्षी कॉस्टिंग जास्त होते म्हणून आपण काय केलं, फक्त कुटी करून घेतले. आता हे हे जे पाचट पडला असतो, पाला पडला असतो उसाचा, ते कुटी करून पण मिळतो. मला वाटतं त्यावेळेस आपले एकरी अडीच हजार रुपये प्रमाणे त्याचे चार्ज घेतले होते. मग आपण दोन एकराचे त्यांना पाच हजार रुपये देऊन कुटी करून घेतली. पण ती कुटी परत गोळा करून मजुरा मजुराद्वारे गोळा करायची, ती न्यायची, त्यात खूप जास्त त्रास झाला, पैसे जायचे गेले आणि त्रास खूप जास्त झाला. मग दुसऱ्या वर्षापासून आम्ही ठरवलं की जरी थोडे पैसे गेले गट्टे बांधायला जास्त तरी चालतंय, पण हे उचलून न्यायला हँडलिंगला किंवा ज्यावेळेस आपण झाडाच्या बुडा टाकतो त्यावेळेस खूप फायदा होतो किंवा खूप सोयीचं जातं. आता ह्या वर्षी आता सध्या आपल्या बागेत सगळीकडे फुल फ्लॉवरिंग आहे, सेटिंग आहे, त्यामुळे आपल्याला लगेच आता टाकता येणार नाही आहे, पण आपल्याला शेत तर मोकळं करायचं आहे. आता आपण हे गट्टे उचलून पूर्ण बागेच्या शेजारी नेऊन तिथं ठेवणार आहे. आणि ज्यावेळेस एकदा आपले आंबा बऱ्यापैकी चांगला सेट झाला, आता वाटते आता जर आंब्याला जर टच झाला तर आंबा पडणार नाही असं झालं की मग आपण जिथं जिथं जागा मिळेल तिथं परत गट्टी टाकून घेणार आहोत. आणि गट्टे टाकल्यामुळे आम्हाला फायदा हा झाला की झाडाची वाढ खूप चांगली झाली. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये जे आपण दाखवतो तुम्हाला दोन सव्वा दोन वर्षाची बाग जी आता सध्या फुल फ्लॉवरिंगमध्ये आहे, ती बाग चांगले वाढण्याचे वाढण्यामध्ये पन्नास टक्के वाटा हा माझा मल्चिंगचा आहे. आज जरी तुम्हाला झाडाच्या खाली आता परवाच मला वाटतं हां, जतचे एक जण डॉक्टर आले होते आपल्या बागेला व्हिजिट देण्यासाठी. त्यांना एका ठिकाणी जो आपला एखतपूर पाटी जो सांगोला अकलूज रो सांगोला पुणे रोडला आपली जी नर्सरी आणि दुकान आहे तिथे एक प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये सध्या आपण टाकून घेतलेला आहे. आणि घरच्या प्लॉटवर ज्यावेळेस घरच्या घराकडच्या बागेत ज्यावेळेस त्यांना उकरून दाखवतो मी मागच्या वेळेस मल्चिंग, त्यावेळेस थोडं मल्चिंग काढलं की खाली गांडुळं दिसले आम्हाला आणि एकदम भुसभुशीत आहे, मुळी सगळे एकदम वरती आहे. ते त्यांना पण पटलं. ते म्हटले तर आम्ही गेल्या गेल्या पहिलं काम करतोय म्हणजे आमच्या बागेत मल्चिंगचं काम करून घेतो. तर आता गट्टे बांधण्याचं क जेव्हा मशीन असते त्यासाठी दोन ट्रॅक्टर असतात. एक जण हे हे एक सिम्पल मशीन आहे, त्याला फक्त एक अशी ताराची चाकं असल्यासारखी असतात, ही अशी त्याला चाकं असतात, एक दोन तीन चार चाकं आहेत. ती फिरून फक्त दोन सरी, दोन सरी एकदम गोळा करते ना, दोन सऱ्यातला पाल्याचा हा असा एका ढीग लावतो, एका लाईनने दोन सऱ्यातला पाला एका साईडला इथं केला जातो. आणि त्यानंतर जे दुसरा दुसरी मशीन आहे, दुसरी मशीन त्या जिथं तिने लेवलनं ढीग केला असतो ते उचलायचं, ते कट करायचं, ते बांधायचं काम ही ही मशीन करत असते. शक्तिमानची ही मशीन आहे. आता गेले तीन वर्ष झालं आपण यानं हे अशा जे तार आहेत ह्यानं उचलला जातो, आत जातो. आत गेल्यानंतर त्याचे आत कटिंग होते. कटिंग केल्यानंतर ही अशा पद्धतीतून आत पॅ पॅकिंग वगैरे होऊन तुम्ही जरा बघितलं तर हा गट्टा हा गट्टा आता आला आहे. असं दोन ठिकाणी रशीने तर मशीन साह्यानं आतल्या आत बांधून हा गट्टा बाहेर येऊन पडत असतो.